मी अनन्या, ANANYAS DIARYमध्ये तुमचं तुमचं मनापासून स्वागत. आणि मी आज कुठे आले माहिती आहे? मी कोकणी रान माणसांच्या गावी आले आहे. चला तर मग बघूया. ताई, ही जांभळी फुलं बघ.
हो. हम्म.
इथून आमच्या पहिल्या दिवसाची सुरुवात झाली. सकाळ सकाळी लवकरच्या कोकण कन्या ट्रेनने आम्ही सावंतवाडीत जायला निघालो आणि सकाळी दहाच्या दहा अकराच्या दरम्यान आम्ही सावंतवाडीत पोचलो. सकाळी मस्त तिकडे पाऊस बिऊस पडत नव्हता, हे आमचं नशीब चांगलं होतं. आणि तिकडे पोचल्यावर बाहेर पडल्यावर त्यांना फोन क केला तेव्हा कळलं की आम्हाला गाड दोन गाड्या न्यायला आल्या आहेत. मग आम्ही गाड्यांमध्ये बसलो आणि निघालो वेंगुर्ल्यातील तुळस या गावी जायला. हा त्यांचा असा हिरवागार झालेला निसर्ग आणि त्याच्यातला बिना खड्ड्यांचा रस्ता. इथून आम्ही निघालो बाळूदादांच्या घ घरी जायला, म्हणजेच मांगर मांगरात जायला. आणि तिथे मस्त पोपळीच्या बागा त्या एवढ्या उंच होत्या आणि त्याच्यावर पाना खायच्या पानाची वेल, ह्याची काळी मिरीच्या वेली अशा सोडलेल्या होत्या. नारळी पोपळींच्या बागा उंच उंच. मांगरामध्ये जायला थोडंसं चाव चालत जावं लागतं, पण त्या सदाहरित झाडांमुळे तुम्हाला दमायला अजिबात होणार नाही. आणि इथे कॅमेऱ्यावर ते झाड आलं. आणि हे बाळूकाकांचं घर, त्याच्या बाजूला आहे मांगर, त्यात आम्ही थांबलो होतो. तिथे आहे एक काळू बोका, ज्याला मी दिवसभर लाड करत होते. इथे हळूहळू वरती वरती जा जात होतो आम्ही आणि बाजूला एवढा निसर्ग बघितल्यावर आमचं मन प्रसन्न झालं होतं. आणि हे आहे मांगर, त्यांच्या भाषेत मांगर बोलतात. हे बघा.
त्याचा लंच टाइम चालू आहे, <laughs> काहीतरी खातोय.
हा. हो, बिझी आहे तो.
त्याचे बघा तिथे वरती आहे तो मेल आहे, वरती दिसला छोटा रेड वाला, ही फिमेल आहे.
हा.
ते कळतं कसं ते मेल आहे ते फिमेल आहे?
ते त्यांनी कुणी शोधलं, आम्ही फक्त वाचन केलं नंतर. <laughs> अरे हा असं आहे काय. आणि त्या झाडाचं एक म्हणजे त्याचं हार्डवूड आपण घर घरांच्या वाशे किंवा ह्याला वापरतो. हो हो. मशरूम म्हणजे ते डिकम्पोज करण्याची साधन आहे. ते औषधी वेल आहे तो, त्याच्यापासून औषधं तयार केली जातात. लाल फळं असतात त्याच्यावर, कौंडळ म्हणतात वेल. तिथे एक लागलंय बहुतेक.
हम्म, पुढे आहे तिथे खाली.
तोंडळ म्हणजे ते आपण गणपतीला डेकोरेशनला बांधतो ते ना?
हा अजिबात त्याच्यात बदल होत नाही किंवा पानगळ होत नाही.
हा.
कधी ऐकलंय का वगैरे? बरं, त्याचं नाव आहे नागचाफा.
आणि नागचाफा
आम्ही मांगड्यात पोहोचल्यानंतर नेचर ट्रेलला गेलो. तिथे बाळूदादांनी आम्हाला वेगवेगळ्या झाडांची, फुलांची, पानांची खूप माहिती सांगितली, त्यांचे उपयोग सांगितले. आणि इथे मी वेग तीच वेगवेगळी फुलं कलेक्ट केले आहेत, तिथे त्या दादांनी पण केले नाहीत. आणि इथे आम्ही भरपूर मज्जा केली. आणि छोट्या छोट्या पायवाटांमधून आम्ही चालत गेलो. झऱ्यांचा आवाज, पक्ष्यांचा आवाज, ह्या झऱ्याचं आम्ही डायरेक्ट पाणी पिऊ शकतो असं त्यांनी सांगितलं, कारण तेच पाणी ते सुद्धा पितात.
हा केवड्याचं फूल आहे आणि हे साधारण मार्चमध्ये फुलतं, पिवळ्या रंगाचं फुल येतं आणि पूर्ण सुगंध सुगंध. हा मोठं बन आहे लांबपर्यंत.
म्हणजे आपण ज्याला मगाशी ऊस म्हटलं ते तेवढा,
काय अनन्या?
म्हणजे आम्ही ज्याला मगाशी ऊस म्हटलं तेवढा होता.
तुम्ही ऊस मगाशी म्हटलं ते अननस होते.
नाही नाही अननस
हा खाली गाडीत नाही येताना
नाही, मग ते वरती आपण
त्याला काटे असतात ना अंगाला,
हा
इकडनं असा हात फिरू शकतो पण उलटा हात फिरू शकत नाही. नाही
हा ट्रेल करताना आम्ही अजिबात दमलो नाही आणि खूप छान वाटलं. आणि हा होता आमचा दुपारपर्यंतचा दिवस.
तिथे
ह्याच्या पुढचा दिवस जो आम्ही घालवला तो तुम्हाला पुढच्या व्हिडिओत बघायला मिळेल. Bye bye.